सोलापूर शहरात घातक शस्त्रांचा वापर करून सामान्य जनतेला वेठीला धरून दमदाटी करणाऱ्या दोघांना सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा आदेश बुधवारी काढण्यात आला. दुर्गा कृष्णा श्रीराम वय चाळीस राहणार जुना विडी घरकुल सोलापूर व विराट उर्फ पोपट हुसेनी कांबळे वय पंचवीस राहणार बुधवारपेठ सोलापूर अशी तडीपार करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. यातील दुर्गा श्रीराम याच्या विरोधात सन दोन हजार सोळा, दोन हजार सतरा, एकवीस व दोन हजार तेवीस या कालावधीत सामान्य नागरिकांना शिवीगाळ करणे, मारहाण व दमदाटी करणे, घातक शस्त्राद्वारे दहशत निर्माण करून पैसे काढून घेणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद आहे. तर दुसरा आरोपी विराट उर्फ पोपट कांबळे याच्या विरोधात दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीत मार्केट यार्ड परिसरात व्यापाऱ्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून पैसे काढून घेणे, शेतकऱ्यांना मारहाण करणे यासारखे गंभीर गुन्हे जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात नोंद आहेत. दोन्ही पोलीस ठाण्याकडून पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्याकडे तडीपारचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. उपायुक्तांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन एक अ ब अन्वये तडीपारचा आदेश काढला. त्यांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्याचे आदेश बजावून विराट याला पुण्यात तर दुर्गा श्रीराम याला बेळगाव येथे सोडण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले.